आई आणि सुख खरं तर दोघंही समानार्थी शब्द असायला हवेत. रात्री माझी काळजी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तिने माझं घर आवरायला घेतलं. कितीही नाही नाही म्हटलं तरी तिने प्रत्येक भांडं पुसून आवरून अगदी छान ठेवलं. माझं अजिबात ऐकत नव्हती म्हणून मी विषय सोडून दिला. ते झाल्यानंतर सखीला पण तिने सगळे कलर शिकवले आणि सखी शिकलीसुद्धा. त्यानंतर जेव्हा आम्ही निखिलची बॅग अनपॅक करायला घेतली ना, सखीला गिफ्ट सोडून फक्त चॉकलेट्स हवे होते. निखिलने माझ्यासाठी हे वॉच आणि एअरपॉड्स आणले होते, जे मला अगदी आधीपासून हवे होते. दुसऱ्या दिवशी असे गोड गोड आवरून आणि केसांचा असा बुच्चा बांधून आम्ही गेलो होतो बाहेर. कोणीही पाहुणे आले तर निखिल त्याच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये त्यांना घेऊनच जातो. तसं मम्मी पप्पांना पण आम्ही घेऊन गेलो. तिथून आम्ही गेलो होतो सिया बेबीला भेटायला. सियाचा डान्स बघताय, ती लिटरली बघून बघून सेम डान्स करत होती. तिथून आम्ही गेलो होतो आमच्या मामाकडे, कारण आता मम्मी पप्पा आले त्याच्यामुळे सगळीकडनं आमंत्रण येतात आणि आम्ही त्यांना घेऊन फिरतोय. तिथे गेल्यानंतर पण सखीने मामाच्या गाडीवर असा कब्जा केला होता. रात्री मस्त आंबेरसाचं जेवण केलं, यांनी नॉनव्हेजचं जेवण केलं, सियाला टाटा बाय बाय केला, घरी येऊन हे पिल्लू झोपवलं आणि असा संपला दिवस.